मासिक पाळीच्या वेदना काही वेळेस स्त्रियांना होतात, त्यामध्ये बऱ्याचदा मलावष्टंभासारखी तक्रार दिसून येते. विशेष करून याला कष्टप्रदर असं म्हणलेलं आहे. मासिक पाळीच्या दरम्यान ओटीपोट दुखणे किंवा कंबर दुखी होणे या ज्या तक्रारी आहेत ह्या वातदोषाशी निगडीत आहेत. तर त्यासाठी सर्वप्रथम जर मलावष्टंभासारखी तक्रार होत असेल तर रात्री झोपताना एरंड तेल कोमट पाण्याबरोबर घेणं किंवा दूध आणि गरम तूप घेणं, गरम दूध आणि तूप घेणं यांनी तुमच्या मलावष्टंभही दूर होतो आणि मासिक पाळीच्या दरम्यानच्या तक्रारी कमी व्हायला मदत होते. आयुर्वेदीय औषधांपैकी अशोकारिष्ट आणि दशमूलारिष्ट हे मासिक पाळीच्या दरम्यान होणाऱ्या त्रासाला कमी करणारं आहे. त्याचबरोबर गोक्षुरादी गुगुळ, चंद्रप्रभावटी यांसारख्या गोळ्या सुद्धा तुम्ही जर त्या दरम्यान घेतल्या तर त्यांनी तुमचं त्या दर मासिक पाळीच्या दरम्यानचा त्रास कमी व्हायला मदत होते. बऱ्याचशा स्त्रियांना त्या दरम्यान ओटी पोटात गॅसेस झाल्यासारखे वाटतात, तर चिमूटभर हिंग कोमट पाण्यातून घेतलं तर त्यांनी तुमचे गॅसेस आणि मासिक पाळीच्या दरम्यानचा त्रास कमी व्हायला मदत होऊ शकते.